नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या ग्रामपंचायतीमधील नागरिकांना त्यांच्या टॅक्स अथवा कर संबंधित पावती कशाप्रकारे Needly ॲपच्या मध्ये माध्यमातून पाठवू शकता. Needly ॲपमध्ये आता आपण पाहू शकता इथे बॅनर्स मेनूमधील सर्टिफिकेटमध्ये कर व फी बाबत काही पावती आहेत, नमुने ॲड केलेले आहेत. अशा प्रकारचे नमुने आपण आपल्या ग्रामपंचायतमधील लोकांना पाठवू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करावयाचं आहे की सगळ्यात आधी आपल्याला व्हॉट्सअप डाय डायरेक्ट या मेनूमध्ये जायचं आहे. व्हॉट्सअप डायरेक्ट या मेनूला आपण गेल्यानंतर आपल्याला सी एस व्ही कॉ कॉन्टॅक्ट या ऑप्शनला यायचं आहे. सी एस व्ही कॉन्टॅक्ट या ऑप्शनला गेल्यानंतर आपल्याला आता एक एक्सेल फाईल अपलोड करायची आहे. त्यामध्ये त्या सर्व व्यक्तींचे म्हणजे नागरिकांचे, आपल्या ग्रामपंचायतील नागरिकांचे टॅक्सचे डिटेल्स असतील की कोणाची थकबाकी किती आहे, घरपट्टी किती, वीज कर किती, ह्या सर्व गोष्टींची माहिती त्या एक्सेलमध्ये असेल. तर ती एक्सेल अपलोड करण्यासाठी ह्या तीन डॉटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अपलोड एक्सेल फाईल नावाच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनला आपण क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता इथे आपल्याला click here download Excel format हा ऑप्शन असेल. त्या एक्सेल फॉर्मॅटला तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. हा एक्सेल फॉर्मॅट डाउनलोड झाल्यानंतर त्यामध्ये त्या नागरिकांची माहिती आपल्याला टाकायची आहे, म्हणजे त्यांचं नाव, मोबाईल नंबर, ह्या सर्व माहिती म्हणजे त्यांचे मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्यांचे नाव टाकायचे आहे. अशा प्रकारे त्यांचं नाव टाकल्यानंतर इथे त्यांचा ॲड्रेस जो काय असेल तो तुम्ही टाकू शकता, म्हणजे त्या गावामधील जो काही पत्ता आहे त्यांचा. तो पत्ता तिथे तुम्हाला टाकायचा आहे.
हा पत्ता तिथे टाकल्यानंतर समोर आता आपल्याला काय करायचं आहे की त्यांचे जे कर पाव पावती जे काही कर वगैरे जी माहिती आहे ती माहिती इथे आपल्याला त्यांची टाकायची आहे. म्हणजे जसं की आता त्यांची करपट्टी असेल, तर इथे समजा त्यांचा आरोग्य कर, वीज कर, दंड ह्या सर्व गोष्टी तिथे तुम्ही टाकायच्या आहेत. ह्या गोष्टी आता तिथे टाकल्यानंतर तुम्हाला ही फाईल सेव्ह करायची आहे. त्यानंतर तुम्ही आता त्यांना नंतर तुम्ही समजा त्यांच्याकडून त्यांनी टॅक्स शब्द पाठवल्यानंतर
तुम्हाला काय मेसेज जाणं अपेक्षित असेल तर इथे ते टॅक्स नावाचा शब्द पण तुम्ही इथे कॅटेगरी सुद्धा तुम्ही इथे फिल करू शकता. तर त्याची प्रोसेस वेगळी आहे, ती मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांची माहिती इथे त्या एक्सेलमध्ये टाकलेली आहे आणि ही माहिती तुम्ही आता सेव्ह केलेली आहे. ही माहिती सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला ते अपडे अपडेट अँड चेंजेसमध्ये अपडेट अँड सेव्हला डिव्हाइसला सेव्ह करायचे आहे आणि इथे तुम्हाला ती माहिती टाकायची आहे. त्याला काहीतरी वेगळे नाव देऊ शकता तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार, कर टॅक्स एक्सेल वगैरे असं. आणि हे नाव दिल्यानंतर ती फाईल सेव्ह केल्यानंतर इथे तुम्हाला ती फाईल चूज फाईल करून अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर त्या फाईलचं नाव तुम्हाला इथे येतं. हे नाव आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सेव्ह या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनला आपण क्लिक केल्यानंतर डेटा इम्पोर्टेड सक्सेसफुली होऊन जातो. तो डेटा इम्पोर्टेड सक्सेसफुली झाल्यानंतर आपले जेवढे नंबर आपण ऍड केलेले आहेत ते सगळे इथे डाउनलोड करण्यासाठी आपल्याला पुन्हा इथे तीन डॉट मध्ये क्लिक करायचं आहे. म्हणजे C S V file contact ऑप्शनला येऊन इथे डाउनलोड एक्सेल तीन डॉटला क्लिक करून डाउनलोड एक्सेल सी एस व्ही रेकॉर्डला क्लिक करायचं आहे. इथे आता
रिफ्रेश बटनला क्लिक करून अपडेटेड काउंट तुमचा रिफ्रेश करायचा आणि ऑल कॉन्टॅक्ट्सला क्लिक करून तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. आता इथे तुम्हाला ते विचारतं हे नंबर तुम्हाला फोनबुकमध्ये सेव्ह करायचे आहे का? सेव्ह जर करायचे असतील तर येस करायचं, नसतील तर नोला क्लिक करायचं. मग हे सर्व नोला आता मी क्लिक करत आहे. नोला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता इथे आपले नंबर सर्व ते डाउनलोड होऊन आलेले आहेत. हे नंबर डाउनलोड होऊन आल्यानंतर आपण आता त्यांना कर टॅक्स टेम्पलेट पाठवण्यासाठी तुम्हाला इथे पुन्हा बॅक यायचं आहे आणि इथे बॅनर खाली बॉटम पट्टीमध्ये बॅनर्स नावाचा मेनू आहे त्यामध्ये यायचं आहे आणि त्यामध्ये सर्टिफिकेट नावाचा मेनू आहे त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे आता तुम्हाला कर व फीबाबत माहिती या पावतीला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्रिएट टेम्पलेटला क्लिक करायचं आहे. क्रिएट टेम्पलेटला क्लिक केल्यानंतर आपल्या ग्रामपंचायतचं जे काय नाव असेल ते नावाची माहिती पण आपण तिथे ॲड करू शकता. सध्या मी त्या फक्त त्या व्यक्तीची माहिती ॲड केलेली आहे, त्यामुळे मला नेमवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याचा ॲड्रेस, त्यासोबतच त्याच्या बाकीच्या फील्ड ज्या ह्या घ्यायच्या आहेत मला, आरोग्य कर, वीज कर, दंड, ह्या फील्ड मी त्या त्या पावतीमधील त्या त्या रेकॉर्डमध्ये तिथे नेऊन सेट करेल मी. आता ते सेट करण्यासाठी इथे मला ॲरो बटन्स दिलेले आहेत, सायझेस कलर्स वाढवण्यासाठी इथे ऑप्शन्स दिलेले आहेत. तर मी ह्या बटन्सवरती क्लिक करून ते नाव वगैरे इथे घेऊन येईल. त्यानंतर पुढची बाब आहे त्याची ॲड्रेस. ॲड्रेसला क्लिक केल्यानंतर इथे ॲड्रेसमध्ये मी ॲड्रेसला मी क्लिक करेल. ॲड्रेसला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता ॲड्रेस हा कीवर्ड आलेला आहे. तर तो कीवर्ड मी इथे ॲड्रेस हा कीवर्ड सेट करू शकतो. ॲड्रेसला क्लिक केल्यानंतर हा ॲड्रेस त्याचा कुठला आहे तो ॲड्रेस इथे मी समजा टाकू शकतो. समजा मला त्याचा ॲड्रेस हा वरती टाकायचा आहे त्या फील्डमध्ये इथे, तर मी इथे तो ॲड्रेस सिलेक्ट करेल. त्यानंतर आता मला त्याचे घर आरोग्य कर काय आहे तो आरोग्य कर सिलेक्ट करायचा आहे. तर तो आरोग्य करची रक्कम मी इथे दिसण्यासाठी थकबाकीमध्ये म्हणजे इथे मी ती टाकेल. त्यानंतर माझं वीज कर काय आहे ती वीज कर मी इथे हा वीज कर इथे आणेल. आता इथे मी फक्त थकबाकीच्या व्हॅल्यूज टाकलेल्या आहेत म्हणून मी त्या थकबाकीमध्ये सेट करतोय. जर मला तिथे बाकीचे म्हणजे चालू किती आहे आणि बाकी थकबाकी किती, चालू किती आणि एकूण किती, ह्या सर्व गोष्टी मला त्या एक्सेलमध्ये तशा स्वरूपात ॲड कराव्या लागतील. आणि त्यानंतर मग ते त्याला जे मी काही नावं दिलेले आहेत जसं की थकबाकी रुपये, थकबाकीमध्ये समजा मी आरोग्य करसाठी व्हॅल्यू टाकली असेल तर ते थकबाकीची व्हॅल्यू इथं मी सेट करेल. त्यानंतर चा चालू रुपयाची व्हॅल्यू इथं सेट करेल. मग त्यांची एकूण मी तिथं बेरीज केलेली असेल तर ते इथं येईल. तर ह्या सर्व गोष्टी मी इथे सेट करून ठेवेल आणि त्या सेट के केल्यानंतर मी पुन्हा इथे ह्या इथे सेव्ह बटनला वरती क्लिक करेल. वरती सेव्ह ऑप्शन आहे त्याला क्लिक करेल. ह्या सेव्हला क्लिक केल्यानंतर सेव्ह सक्सेसफुली होईल आणि मी पुन्हा बॅक येईल. मग त्यानंतर पुन्हा ज्या कर फी पावतीसाठी मी सेट केलेलं आहे त्या पावतीवरती मी क्लिक करेल आणि जनरेट सर्टिफिकेट नावाच्या ऑप्शनला मी क्लिक करेल. जनरेट सर्टिफिकेटला क्लिक केलं की आपण बघू शकता इथे मी ते टेम्पलेट सेट करून ठेवलेले, व्हेरिएबल सेट केलेले इथं दिसत असतील. त्यामध्ये मग मी पिक कॉन्टॅक्ट्सला क्लिक करेन आणि ज्या व्यक्तीची मला ती माहिती पाठवायची आहे मी त्यांना सिलेक्ट करेल तेवढ्या व्यक्तींना. आणि ह्या व्यक्तींना आता मी सिलेक्ट केल्यानंतर मी इथे ह्या चेकबॉक्सला क्लिक करेल आणि त्यानंतर सेंड मॅसेज बटनला क्लिक करेल आणि मी शेअर बटनला क्लिक करेल. तर शेअर बटनला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता ते माझ्या व्हॉट्सअपवरून त्यांना वन बाय वन आता त्यांच्या नावानिशी टॅक्स कर व फी पावती त्यांना जाणार आहे आणि त्यांची इंडिव्हिज्युअल जी काही व्हॅल्यू कर फी पावतीची आहे ती कर फी पावतीची म्हणजे ती व्हॅल्यू म्हणजे त्यांचे समजा घरपट्टी किती, पाणीपट्टी किती, वीज कर किती किंवा इतर आरोग्य कर असतील ते कर किती, तर ह्या सर्व गोष्टी मी तिथे टाकेल. तर अशा स्वरूपात मी त्यांना तिथे ही माहिती म्हणजे कर टॅक्स पावती पोचू पाठवू शकतो. तर आपण बघू शकता मी व्हॉट्सअप ओपन करून आपणाला दाखवतो. यामध्ये आपण बघू शकता की अशा प्रकारे त्यांना कर व फीबाबत माहिती, त्या व्यक्तीचं नाव, त्याचा ॲड्रेस इथे जातो, त्याचे आरोग्य कर किती आहे, सोबतच त्याचा वीज कर किती आणि दंड किती, ह्या माहिती त्यांना मी ह्याची पावती मी त्यांना पाठवू शकतो. तर अशा प्रकारे आपण वन बाय वन त्या सर्व व्यक्तींना कर व फीबाबतची पावती आपण त्यांना पाठवू शकतो. इथे मी व्हॉट्सअपवरून पाठवलेलं आहे, तर इथे आपण बघू शकता अशा प्रकारे कर व फी पावतीबाबत त्या सर्व व्यक्तींना पावती गेलेली आहे. तर अशा प्रकारे आपण Needly ॲपच्या माध्यमातून त्यांना कर व फी बाबतची पावती पाठवू शकतो. धन्यवाद.